लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. मोठी बातमी म्हणजेच लाडक्या बहिणींना 24 तासाच्या आत डबल इंजिन सरकार गिफ्ट देणार. तर सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. 24 तारखेपासून लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे, त्या कुटुंबातील महिलांना आर्थिक आधार मिळावा यासाठीच mahayuti सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे वर्षाला 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या बँक खात्यात दरमहा महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येत होते. तर जुलै महिन्यामध्ये या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे 5 हप्ते आत्तापर्यंत या योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. तर आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांचा दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणे 5 महिन्याचे 7,500 रुपये मिळाले आहेत. निवडणुकीमुळेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्रच लाभार्थ्यांची महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. दरम्यान आता डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वच महिलांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान आजपासून लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली. म्हणजे 24 डिसेंबरपासून डिसेंबर महिन्याचा हप्ता सर्वच महिलांच्या नाही तर काही महिलांच्या अकाउंटवरती येऊ लागला. पुढील 5 ते 6 दिवसांमध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान डिसेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे सरकारने या योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांना बँक खात्याला आधार कार्ड लिंक नाही त्यामुळेच पैसे मिळण्यास अडचण झाली होती. आता अशा महिलांना देखील पुढील 4 ते 5 दिवसात पैसे मिळणार आहेत. याबाबत आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. तर नेमकं आदिती तटकरे काय म्हटल्या? आजपासून महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. 2.5 कोटी महिलांना याचा लाभ मिळणार आहे. 9 ऑक्टोबरला शेवटचा हप्ता दिला होता. 2 कोटी 34 लाख महिलांसोबत ज्या महिलांना आधार कार्डमुळे अडचण आली होती त्या महिलांना देखील आजपासून लाभ मिळेल. पुढील 4 ते 5 दिवसात हप्ता मिळणार आहे असं तटकरे यांनी म्हटलं आहे. तर आता लाडक्या बहिणींचा आनंद गगनात मावेनासा झाला. तर नक्की लाडक्या बहिणीच्या या हप्त्याविषयी तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.